मंडळी, जागा जास्त असल्या की जागा वाटप करणाऱ्यांवर काही लोड नसतो आणि जागांवर दावा करणाऱ्यांनाही जास्त टेन्शन नसतं. पण मॅटर कुठे अडतो, जेव्हा जागा दोनच असतील आणि त्यावर दावा करणारे जास्त असतील तेव्हा. आता भाजपमध्येही काही प्रमाणात तसंच झालंय. भाजपच्या कोट्यातील राज्यसभेच्या दोन जागा रिकाम्या आहेत. एक म्हणजे पियुष गोयल आणि दुसरी म्हणजे उदयनराजे भोसले यांची. यांच्याबद्दल पुढे सविस्तर बोलूच, पण या दोन जागांसाठी भाजपमध्ये आठ जण रांगेत आहेत. हे आठ जण कोणते, त्या आठ पैकी कोणाला संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे, ज्या दोघांना संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे त्यामागे भाजपनं काय आराखडे बांधलेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रात राज्यसभेचे असे दोन खासदार होते ज्यांनी कार्यकाळ बाकी असतानाही आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि लोकसभा निवडणूक लढवली. पहिलं नाव म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरलेले पियुष गोयल आणि दुसरे म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले उदयनराजे भोसले. हे दोघेही जिंकून लोकसभेत गेलेत, त्यामुळे यांचा पुन्हा राज्यसभेत जाण्याचा काही संबंध नाही. मग आता राज्यसभेत जाणार कोण, तर अशी मंडळी ज्यांनी आता राज्यसभेत जाणं गरजेचं आहे किंवा ज्यांच्या राज्यसभेत गेल्यामुळे येणाऱ्या विधानसभेत पक्षाला थोडाफार का होईना फायदा होऊ शकतो किंवा पक्षाला द्यायचा असलेला मेसेज मतदारसंघापर्यंत योग्यरित्या पोहोचू शकतो. अशी किती नावं आहेत, तर तब्बल आठ नावं भाजपच्या यादीत आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील. दोन हजार एकोणीस मध्ये जिंकलेले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेत पराभूत झालेले सुजय विखे पाटील यांना भाजपकडून राज्यसभेवर संधी मिळू शकते. त्याचं कारण म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. विखे पाटील घराणे हे पश्चिम महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्रातलं मोठं नाव. फक्त सहकार नाही तर नगरपट्ट्यात विखे पाटलांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून असलेली ताकद. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे नगर जिल्ह्यातल्या नऊ आणि आसपासच्या विधानसभा मतदारसंघातही विखे पाटलांचं नेटवर्क पसरलेलं आहे. त्या नेटवर्कचा फायदा करून घेण्यासाठी विखे पाटलांना राज्यसभेवर पाठवण्याचं नियोजन आखलं जाऊ शकतं. दुसरं नाव म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर. पुणे डिव्हिजनमध्ये आठ लोकसभा मतदारसंघ येतात, त्यातल्या फक्त दोन मतदारसंघात भाजपला यश मिळाले. एक म्हणजे पुणे, दुसरा मतदारसंघ म्हणजे सातारा. हेच अपयश भरून काढण्यासाठी भाजप अजून एक नेतृत्व पुणे विभागातून केंद्रात पाठवण्यासाठी तयारी करत आहे आणि ते नाव म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर. पुढचं नाव म्हणजे bharti pawar. नाशिक डिव्हिजनमध्ये मोडणाऱ्या आठ लोकसभा मतदारसंघात दोन ठाकरे गटाचे, दोन भाजपचे, एक काँग्रेसचे, तीन शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार आहेत. या विभागातून मिळालेल्या पराभवाचा समतोल राखण्यासाठी भाजपकडून भारती पवारांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. भारती पवार ह्या गेल्या टर्ममध्ये केंद्रात मंत्री होत्या, त्यामुळे भारती पवारांना राज्यसभेला घेऊन पुन्हा केंद्रीय मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात टाकण्याची शक्यता आहे. चौथं नाव म्हणजे नवनीत राणा. लोकसभेच्या तोंडावर नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र अमरावतीतून त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंनी बाजी मारली.
दोन हजार एकोणीस मध्ये निवडून गेलेल्या नवनीत राणांनी लोकसभेत अनेक मुद्दे आक्रमकपणे मांडले होते. भाजपचे विरोधक उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप करण्यातही नवनीत राणा फ्रंटलाईनवरती होत्या. त्यामुळे त्यांना पुन्हा राज्यसभेत घेऊन भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या यादीत नवनीत राणांना संधी दिली जाऊ शकते. पण पक्षामध्ये नौक्या असल्यामुळे संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे हे नक्की. पाचवं नाव म्हणजे मराठा चेहरा असलेले Raosaheb danve. Raosaheb danve हे सलग पाच टर्म खासदार राहिलेत, पण यंदा काँग्रेसच्या कल्याण काळेंनी त्यांचा पराभव केला. महाराष्ट्रात तापत चाललेल्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षामध्ये अनेक पक्षांना फटका बसताना दिसतोय. भाजपने एका बाजूने ओबीसी नेत्यांना ऍक्टिव्ह करण्याचा प्रयत्न सुरू केलाय, तर त्याच्यात मराठा समाजाला विश्वासात घेऊन मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसेल. त्याचंच एक उदाहरण म्हणजे Raosaheb danve राज्यसभेवर जाणं. सहावं नाव म्हणजे ujjwal nikam. दहशतवाद्यांना फाशी देणारा देशभक्त वकील अशी ओळख भाजपने ujjwal nikam यांची गेल्या लोकसभेत केली होती. उज्ज्वल निकमांच्या विरोधात काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांनी बाजी मारली, पण उज्ज्वल निकम यांच्यासारख्या प्रतिष्ठित वकिलांना केंद्रात घेण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसेल. त्यात उज्ज्वल निकम यांच्या कार्यालाही मानणारा एक तरुण वर्ग आहे, त्यामुळे निकमांना राज्यसभेची संधी देण्यात भाजपचे नेते पुढे असल्याचं दिसतंय. सातवं नाव म्हणजे Mihir Kotecha. मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघात भाजपने तीन उमेदवार दिले होते, त्यातले एकटेच जिंकले. भाजपने मुंबईतल्या गुजराती मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी मुंबई उत्तर पूर्वमधून Mihir Kotecha यांना उमेदवारी दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही कोटेचा यांच्यासाठी रोड शो काढला होता, पण कोटेचा यांना इथून विजय मिळवता आला नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याच गुजराती मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी भाजप Mihir Kotecha यांना राज्यसभेवर पाठवू शकतं. आपल्या व्हिडिओतलं शेवटचं नाव म्हणजे pankaja munde. महाराष्ट्रातल्या सक्सेसफुल महिला ओबीसी नेत्यांपैकी त्या एक आहेत. ओबीसी समाजाचं नेतृत्व त्या करतात. ओबीसी समाजाच्या अनेक प्रश्नांच्या बैठकांना पंकजा मुंडेंची उपस्थिती प्राथमिक असते. त्यात लोकसभेतल्या पराभवामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे. येणाऱ्या विधानसभेत ओबीसी मतदारांना आपल्यासोबत खेचण्यासाठी पंकजा मुंडेंना संधी देणं भाजपला महत्त्वाचं वाटतं. इतकंच नव्हे तर गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्यांनीही स्वतःहून मुंडेंचं नाव केंद्रात पाठवलंय. या सगळ्या आठ नावांपैकी पंकजा मुंडेंचं नाव राज्यसभेसाठी फायनल होण्याची शक्यता दाट आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या व्हिडिओतल्या आठ नावांपैकी कोणत्या दोन नावांना राज्यसभेची संधी मिळू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.